मला या घराण्याचं नाव माझ्या दृष्टीनं किंवा या घराण्याचं वलय जे आहे, या घराण्याबद्दल जी महाराष्ट्रामध्ये श्रद्धा, निष्ठा, छत्रपतींच्या घराण्यावर असणारे जे प्रेम आहे, हे माझ्या दृष्टीनं हा विषय महत्त्वाचा आहे. आमदारकी माझी, खासदारकी किंवा पुढं काय मंत्रिपद वगैरे जे काय जे असते राजकारणामध्ये, हे तेवढ्या वेळेपुरतं असते. सत्ता येती जाती, शेवटी आमदारकी आणि खासदारक्यांचे निर्णय मतदार करत असतो, त्याच्या हातामध्ये सगळी किल्ली असती, त्यामुळे तो विषय नाही. माझा विषय एवढाच आहे की माझ्या वागण्यामुळं कुठेही घराण्याला कुठेही म्हणजे गालबोट लागू नये हा प्रयत्न राहील. तोच प्रयत्न मागं दहा वर्षापूर्वी त्या ह्या विषय धरूनच मनोमिलन आमच्या घरातल्या जे वडीलधारी मंडळी आहेत त्यांनी केलं होतं. आणि त्या आजसुद्धा हे लोकांचा विश्वास आमच्यावर जो काय आहे, हे आमदार आता महाराष्ट्रात इतके आहेत, खासदार देशभरात आहेत, पण शेवटी राजघराण्यातील किंवा छत्रपतींचे वंशज म्हणून लोकांचा एक वेगळ्या पद्धतीचा विश्वास आम्हा सर्वांवर आहे, ही वस्तुस्थिती हे कोणच नाकारू शकत नाही. त्यामुळे तो राहिला पाहिजे. आज मगाशी मी सांगितलं की वाईट एकच वाटतं की या मराठा आरक्षणावरनं संपूर्ण महाराष्ट्रातला मराठा समाज एकत्र आला आणि मराठा आरक्षणासाठी लढा दिला आणि त्याच याच्यामध्ये घराण्यामध्ये ज्या घराण्याकडं सगळे मराठा, महाराष्ट्रातला संपूर्ण मराठा समाज आदरानं बघतो किंवा या घराण्याकडनं काहीतरी आपण घेतलं पाहिजे या भावनेनं बघतो. नगरपालिकेच्या एका निवडणुकीमुळे याच घरा घराण्यामध्ये परत फूट पडली, हीच एक वाईट म्हणजे थोडी खंत मला वाटती.